हम्म. अगदी गळ फांद्याला सुद्धा भरपूर माल लागलेला आहे याला. अगदी पाल्यात सुद्धा माल आहे हा.
हो.
तर वॉटर शूटला अशा पद्धतीचा माल लागू शकतो, हे या बागेतून आपल्याला सिद्ध होत आहे. अतिशय छान सेटिंग झालेली बागेमध्ये. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण मुलानी वाडगाव या या शिवारात आहोत. तर येथील शेतकरी आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपलं नाव आणि पत्ता.
सर, माझं नाव मुल्ला आमीन अय्यूब सय्यद, राहणार मुलानी वाडगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरोबर. सर, या बागेमध्ये कधीपासून ट्रीटमेंट चालू आहे आपली?
सर, आपली या बागेमध्ये समजा
एक हां, बरोबर.
जानेवारीपासून चालू आहे समजा. हां, जानेवारीपासून.
हां, आणि त्याच्या आधी आपण काही स्प्रे घेतले होते स्टोरेजचे?
हां, स्टोरेजचे काही स्प्रे घेतले होते.
बरोबर. ह्या झाडांची संख्या किती आता सध्या?
सध्या तीनशे झाडाची संख्या आहे पूर्ण.
बरं. आणि किती बाय कितीवर लागवड ही?
सोळा बाय सोळावर अंतर आहे.
सोळा बाय सोळावर.
सोळा बाय सोळा.
बरं. झाडांचं वय काय साधारणतः हे?
वय साधारण नऊ ते दहा वर्ष असेल.
नऊ ते दहा वर्ष.
हां, नऊ.
बरं. आता चालू वर्षी हा बाग केवढ्यामध्ये दिलेला आहे आपण?
आता चालू वर्षी सात लाखमध्ये गेलं. सात लाख एक हजारमध्ये समजा.
सात लाख एक हजारमध्ये तीनशे झाडं.
हां, तीनशे झाड.
बरं. मागच्या वर्षी याच बागेचे किती पैसे आलेत आपले?
मागच्या वर्षी या बागेचे चार लाख आले होते.
चार लाख.
हो.
बरं बरं. आणि पूर्ण संपूर्ण मेहनत तुम्ही घरीच करता या बागेचे?
हा, पूर्ण पूर्ण मेहनत घरीच करतो.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, ही जी बाग आहे या बागेमध्ये एक वर्षापासून ट्रीटमेंट चालू आहे फक्त. तर उद्देश हाच आहे की या बागेमध्ये जी फळांची संख्या आहे, जी सेटिंग आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. बऱ्याचशा गोष्टी बाग फोडण्याच्या अगोदर ज्या असतात स्टोरेज पिरियडमध्ये, जे की बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर ज्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, स्प्रे असतील, ड्रिचिंग असतील, तर ह्या गरजेचेच असतात, त्याशिवाय हे शक्य होत नाही. आपली ब तरी पण आपली पूर्ण ट्रीटमेंट नाही झालेली ही.
नाही, पूर्ण नाही झाली, अर्धवटच ट्रीटमेंट झाली त्याच्यात.
हां, अर्धवटच ट्रीटमेंट साहेबांनी कंप्लीट केलेली आहे.
अजून चालू वर्ष आता बरंच त्यांना मालसुद्धा दिसलेला आहे, बराच फरक पडलेला आहे. पुढच्या वर्षी हां हां
नाही, चालू वर्षी आता पहिल्यापासूनच ट्रीटमेंट ठेवणार, कारण की झाडं हार्वेस्टिंग झाली का लगेच ट्रीटमेंट सुरू ठेवणार आहे आपण आता.
बरोबर बरोबर. तर सुरुवातीपासून स्टोरेज पिरियडचा जो कालावधी आहे, तुमचा बगीचा तुटल्यानंतर त्याच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये काही स्प्रे जाणं गरजेचे असतात. तिथून जर आपण सुरुवात केली तर एकदम चांगल्या पद्धतीचा माल आपण घेऊ शकतो. या दरम्यान या शेतकऱ्यांनी जी मेहनत घेतली त्यांच्या मेहनतीचं हे फळ आहे. माझं काम हे गायडन्सचं असतं, परंतु करणं शेवटी शेतकऱ्याला असतं. कुठल्याही शेतकऱ्याला त्याच्या मेहनतीचं हे फळ या पद्धतीनं मिळावं अशी माझी अपेक्षा असते. आणि या पद्धतीनं जर यश मिळालं तर प्रत्येक शेतकऱ्याला एक आनंद असतो. तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आमचं हेच म्हणणं आहे की बाबा ट्रीटमेंट केल्याशिवाय मला येत नाही, कारण कसं आहे मोगून मानानं काही फवारणी ती जमत नाही.
बरोबर
ट्रीटमेंट असलं तर फरक पडतच, कारण गेल्या वर्षीच आपला चार लाखामध्ये गेलं होतं बगीचा, यावेळेस सात लाख येऊन आपण समाधानी आहे.
बरोबर हां हां बरोबर बरोबर. आणि तरीसुद्धा थोडासा एक लाख रुपये कमीच आले असं मला असं वाटतं, कारण अजून एक लाख रुपये वाढले असते या बगीच्यामध्ये असं आहे. कारण माल त्या क्वालिटीचा आहे, माल जास्त आहे.
आहे.
एका झाडाला साधारणतः किती माल निघेल आता हा?
साधारण तरी शंभर प्लस असेल किलो. हां, पुढे.
बरोबर, एक क्विंटलच्या प्लस माल आहे.
हां, प्लस बरं.
बरोबर. आणि आजच्या कंडिशनलाच तुमचे तेवढे पैसे होऊ लागले, आजच्या टनेजच्या हिशोबानेच तेवढे पैसे होऊ लागले.
हां, त्यांना हिसाबाने.
जर आपण दसरा किंवा दिवाळीपर्यंत जर थांबलो असतो तर अजून जास्त पैसे आले असते याचे.
हां,
बरं, या बागेची तोड कधीची आहे?
थोडा अजून समजा पंधरा सप्टेंबर.
पंधरा सप्टेंबर, म्हणजे आता जवळच आलेलं आहे.
हां, पंधरा सप्टेंबरची. हां
बरं, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, या पद्धतीनं या बागेची ट्रीटमेंट म्हणा किंवा पुढचं नियोजन हे करण्यात आलेलं आहे. आपल्याला जर या पद्धतीचं नियोजन वगैरे जर घ्यायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. तसेच आपले कोणी नातेवाईक असतील तर परिवार असेल तर तुम्ही त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करू शकता. एक मिनिट. हम्म. अगदी गळ फांद्याला सुद्धा भरपूर माल लागलेला आहे याला. या बाई, एक पूर्ण झाडं असे फुल भरलेले ते.
हा, पूर्ण झाड फुल भरलं. झाड पुढे
हम्म. हो हो.
तीन झाड आ गया आ गया.
अगदी पाल्यात सुद्धा माल आहे हा.
हो.
बरोबर. फार छान सेटिंग झालेली आहे बागेमध्ये आपल्या.
हो, भारी काम झालं.
कुठलंही झाड बघू शकतो आपण, असं काही नाही आहे.
हो, कुठलं असंच आहे, सारखंच आहे.
विशेष म्हणजे हे वॉटरशूटला लागलेले फळ आहेत. शेतकरी बांधवांनी वॉटरशूट कधीच कापले नाही पाहिजे. बरेचसे जे गायडन्स देणारे हे असतात तर ते वॉटरशूट कापायला लावत असतात, तर वॉटरशूटला अशा पद्धतीचा माल लागू शकतो हे या बागेतून आपल्याला सिद्ध होत आहे. त्याच्यामुळे वॉटरशूट झाडाचं अन्न खाते ही कन्सेप्ट चुकीची आहे. एवढा माल लागू शकतो वॉटरशूटला पण.
भरपूर माल आहे.
कुठलंही झाड बघा, अगदी कुठलंही, अगदी
पूर्ण कट भरले.
पूर्ण झाडं गज भरलेले आहेत अगदी फळांनी. हे बघा शेतकरी बांधवांनो, हे सुद्धा वॉटर शूटच आहे.
हम्म.
किती माल आहे वॉटर शूटला बघा. अशा पद्धतीनं वॉटर शूटला सुद्धा सेटिंग इथं ह्या बागेत झालेली आहे. हे बघा, कुठलंही झाड बघा, अगदी पूर्ण मोसंबीनच भरलेलं आहे.
हे घ्या का?
हम्म अतिशय छान सेटिंग झालेली आहे बागेमध्ये. साधारणतः आपल्या चालू वर्षी किती फवारण्या झाल्या असतील याच्यावर?
पाच ते सहा झाले असतील.
सहा फवारण्या.
हां. हे
हे सुद्धा वॉटर शूट आहे शेतकरी बांधवांनो. हे बघा, अशा पद्धतीचा माल वॉटर शूटला लागतो. अगदी कुठलंही झाड बघू शकतो आपण. हे बघा, एकही झाड आपल्या बगीच्यात पिवळं नाही आहे. हम्म बरोबर.
पाऊस पडल्यापासून शायनिंग बी दर्शी भारी आली बरं का.
हम्म बरोबर. अजून शायनिंग वाढली त्याची.
हां, पोचले बी चांगले मला.
हम्म साईज पण चांगली बनलेली त्याची.
हां, साईज चांगली झाली. हम्म.
खालून वर उचला.
मग ते नाही होत, त्यालाच लागत.
हा.
Incoming voice call from Doctor Charulata.